पंचायत समिती चिखल ओहोळ गणातून भाजपचे इच्छुक उमेदवार फकीरा बाबूराव खैरनार. जनतेच्या मनात घर करणारे, माजी सरपंच म्हणून ग्रामविकासाची नवी दिशा दाखवणारे, माळमाथा भागातील भाजीपाला व्यावसायिक म्हणून नावलौकिक मिळविलेले, शेतकऱ्यांच्या सुखदुःखात सदैव सहभागी राहणारे, माळी समाजाचे सक्षम नेतृत्व करणारे आणि कार्यतत्पर व्यक्तिमत्व म्हणजे फकीरा बाबूराव खैरनार. त्यांची कार्यशैली म्हणजे विकासाची वाट आणि समाजसेवेची निष्ठा. नवी स्वप्ने, नवी क्षितिजे घेऊन येवो ही दिवाळी. प्रयत्नांना मिळो नवी प्रेरणा, यशाची दिव्य झळाळी, सुखसमृद्धी आणि समाधान घेऊन येवो ही दिवाळी. मालेगाव तालुक्यातील तमाम जनतेला दीपावलीच्या मनःपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाहिरात संकलन गणेश शिंदे, मालेगाव. शुभेच्छुक फकीरा बाबूराव खैरनार, भाजप इच्छुक उमेदवार, पंचायत समिती चिखल ओहोळ गण.